ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेलेला एक आमदार आज म्हणतोय मोठी चूक झाली. फडणवीसांचा खेळ असा काय आहे की सत्तेच्या राजकारणात शिंदेही हतबल झालेत. राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, ती मान, प्रतिष्ठा आणि विश्वासाचा खेळ असतो आणि हेच महाराष्ट्रात आज स्पष्टपणे दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्याबरोबर सत्ता आली, मंत्रिपदे आली, पण मान मात्र नाही मिळाला, असा सूर माजी आमदार बच्चू कडू यांनी आत्ताच लावला आहे. बच्चू कडू यांनी थेट फडणवीसांवर निशाणा साधला आहे. ते म्हणाले, आपण शिंदेंसोबत गेलो कारण फडणवीसांनीच फोन केला होता, पण आता त्याच फडणवीसांनी आम्हालाच दूर लोटलं. त्यांनी स्पष्ट केलं की उद्धव ठाकरेंकडून जे झालं ते चुकीचं होतं. ठाकरे माझ्या पक्षाचे नव्हते, पण मंत्री त्यांनीच केलं आणि आज ठाकरेंना सोडल्याचा पश्चाताप मला होतोय, असं ते खुलेपणाने म्हणाले. गेल्या काही महिन्यांपासून बच्चू कडू महाराष्ट्रभर फिरत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, दुष्काळ आणि अन्यायावर ते थेट लढत आहेत. त्यांच्या मते दुष्काळ पडलाच तरच कर्जमाफी. हे कोणतं सरकार आहे जे शेतकऱ्यांना मरताना पाहून मगच निर्णय घेतंय? यावर त्यांनी फडणवीसांवर घणाघाती टीका करत म्हटलं, सरकार फक्त जाती आणि धर्माच्या नावावर मतं गोळा करतंय, पण शेतकरी मात्र रोज मरतोय. बच्चू कडू हे दिव्यांग खात्याचे मंत्री होते, पण मंत्रालयाकडून काम होत नसल्याने त्यांनीच राजीनामा दिला. त्यांनी सांगितलं, दिव्यांगांसोबत बेईमानी मला पटत नाही. याच महिन्यात त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयाची जागा राज्य सरकारने रद्द केली. जागा देण्याचा निर्णय शिंदेंचा होता, पण काढून घेण्याचा थेट फडणवीसांचा. बच्चू कडूंनी आणखी धक्कादायक विधान केलं. ईव्हीएम हॅकिंगबाबत माझ्याकडे काही लोक आले होते, त्यांनी त्यावेळी दुर्लक्ष केलं, पण आज म्हणतात फडणवीसांच्या खेळात सत्यच दडवलं गेलंय. मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादातही त्यांनी फडणवीसांवर बोट ठेवलं. ते इच्छित असतील तर वाद मिटवू शकतात, पण त्यांना लोकांना एकमेकांत भांडवायचंय. बच्चू कडूंनी म्हटलं, भाजपचं धोरण म्हणजे गरज संपली की माणूस फेकून द्या, आणि ते खरं ठरतंय असं सगळ्यांना आता वाटू लागलंय. कारण बच्चू कडूचं कार्यालय, पदं सर्व काही एक एक करून काढून घेतलं गेलं आणि आता ते म्हणतात उद्धव ठाकरेबरोबर जे बोलत होते ते सगळं खरं होतं. आज बच्चू कडूंना जसं जाणवलंय तसंच उद्या शिंदे किंवा अजित पवार यांनाही होईल का? कारण सत्ता आज आहे, पण स्थैर्य उद्या कोणाकडे असेल हे कोणालाच ठाऊक नाही. फडणवीसांचा हा खेळ शहमात देण्याचा आहे का, की महाराष्ट्राच्या राजकारणात नवा स्फोट घडवण्याचा, ते पाहणं रोचक ठरेल. या विषयावर तुमचं मत काय आहे? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच राजकीय अपडेट्स आणि इनसाइड स्टोरींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.